हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण यशस्वी जीवनाचे सूत्रे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यश म्हणजे काय? यश आणि अपयश या विषयावर आजपर्यंत बरंच विचारमंथन झालं आहे. पूर्वी काय घडले याचा अभ्यास करून त्यावरून आपण बोध घेतला पाहिजे. आपण काय करायचे ते ठरवले पाहिजे. यश यशस्वी झालेल्या लोकांची आत्मचरित्रे, त्यांच्या जीवनकथा आपण वाचतो. त्यावरून असं लक्षात येते की ही माणसे कोणत्याही काळात होऊन गेली असली तरी त्यांच्यात काही समान गुण असतात. त्यांच्या यशामागे त्यांचे विशिष्ट गुण असतात. या यशस्वी लोकांचे यश देणारे गुण शोधून आत्मसात केले तर आपणही यशस्वी होऊ. यावरून असंही म्हणता येईल की अपयशालाही काही विशिष्ट कारण जबाबदार असतात. अपयश देणारी ही कारणे टाळली तर आपल्याला अपयश येणार नाही. यश मिळवणे ही काही रहस्यमयी गोष्ट नाही. काही मूलभूत तत्त्वांचे सातत्याने आचरण केले तर यशाचे फळ त्याला लागतेच. अपयशाच्या बाबतीत याच्या उलट म्हणता येईल. सातत्याने त्याच त्याच चुका केल्यास अपयश येते. मी आता जे सांगतोय ते ऐकायला अगदी साधं सोपं वाटेल. खरं म्हणजे सगळी सत्य ही साधीच असतात. ती नक्कीच साधी असतात, ही सोपी असतात असं मला म्हणायचं नाहीये. सदा प्रसन्न राहत भरभरून प्रेम करणे, सुजाण बुद्धिवंतांच्या आदराला पात्र होणे आणि लहानग्याची माया लाभणे, टीकाकारांची मान्यता लाभणे आणि मित्र म्हणवऱ्या म्हणवणाऱ्यांनी केलेला विश्वासघात खंबीरपणे सहन करणे, सौंदर्याला दाद देणे, इतरांमधल्या चांगल्या गोष्टी टिपणे, परतफेडीची जराही अपेक्षा न करता कशासाठी कुणासाठी तरी आपले जीवन झोकून देणे, एखाद्या उद्दिष्टात सफल होणे, मग ते म्हणजे मूल चांगले वाढवणे असो वा कुणाचं आयुष्य सावरणे, जीव वाचवणे असो. अगदी बागेचा एखादा तुकडासुद्धा छान फुलवणं असो वा सामाजिक परिस्थितीत सुधारणा घडवून आणणे असो. अगदी रंगात येऊन खेळ खेळणे आणि खळखळून हसणे, आनंदाने मुक्तपणे गाणे गाणे, तुमच्यामुळे एकाचं तरी आयुष्य सुखाचं झालं याचं समाधान असणे, हे सगळं असणं म्हणजे यशस्वी होणे. यशाची व्याख्या कशी करायची? यश म्हणजे काय? यशाची व्याख्या काय? एखादा माणूस कशामुळे यशस्वी होतो? काही लोकांच्या दृष्टीने संपत्ती मिळवणे म्हणजे यश मिळणे असते, तर काही लोकांच्या दृष्टीने यश म्हणजे समाजात प्रतिष्ठा, मान्यता, चांगले आरोग्य, चांगली कौटुंबिक स्थिती, सुख, समाधान आणि मानसिक शांतता. यावरून आपल्याला असे म्हणता येईल की यशाची कल्पना व्यक्तीवर अवलंबून असते. प्रत्येक माणसाच्या दृष्टीने यशाची व्याख्या वेगळी असते. माझ्या दृष्टीने यशाची व्याख्या थोडक्यात.
आता ही व्याख्या जरा विस्ताराने समजावून घेऊ. यात आपण जेव्हा उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल असे म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ यशाच्या कोणत्याच टप्प्यावर आपण थांबून राहत नाही. म्हणजेच कोणत्याच टप्प्यावर हा प्रवास संपत नाही. एक उद्दिष्ट गाठल्यानंतर पुढच्या उद्दिष्टाकडे असे करत आपण निश्चित केलेल्या ध्येयाच्या मार्गावर पुढे पुढे जात राहतो. यशाचा अर्थ सर्वांनीच आपल्याला स्वीकारणे, चांगले म्हणणे असा नाही. कुठल्याही कसल्याही लोकांनी मला स्वीका स्वीकारावे असे मला कधीच वाटणार नाही. अप्रामाणिक, बदमाश लोकांनी माझे कौतुक करण्यापेक्षा मूर्खांनी माझ्यावर केलेली टीका मला चालेल. चांगल्या ध्येयाची प्रेरणा होणे, त्यांच्या पूर्ततेचा अनिवार्य ध्यास लागणे, त्यासाठी झोकून देऊन परिश्रम करणे, या क्रमाने केल्यावर अनुभवाला येणाऱ्या भाग्याचा आविष्कार म्हणजे यश अशी मी यशाची व्याख्या करते. यश आणि सुख जोडीने येतात. आपल्याला जे हवंय ते मिळणं म्हणजे यश आणि जे आपल्याला मिळालं आहे त्यात गोडी वाटणे म्हणजे सुख. केवळ अस्तित्व असणे म्हणजे यश नव्हे. यश हे त्यापेक्षा खूप अधिक व्यापक असते. कसेबसे दिवस काढण्यापेक्षा अधिक काही करा, भरभरून जगा. नुसता स्पर्श करण्यापेक्षा अधिक काही करा, स्पर्शाची अनुभूती घ्या. नुसतं पाहण्यापेक्षा अधिक काही करा, निरीक्षण करा. नुसते वाचण्यापेक्षा अधिक काही करा, पचवा. नुसते ऐकण्यापेक्षा अधिक काही करा, श्रवण करा. नुसते श्रवण करण्यापेक्षा अधिक काही करा, जाणून घ्या. यशाच्या मार्गातील अडथळे कोणते ते बघणार आहोत. आपला अहंकार, अपयशाची यशाची भीती, आत्मप्रतिष्ठेचा अभाव, निश्चित योजना नसणे, निश्चित ध्येयाचा अभाव, आयुष्यातील बदल, दिरंगाई, टाळाटाळ, कौटुंबिक जबाबदारी, आर्थिक स्थैर्याची समस्या, दिशाहीनता, गोंधळलेपण, तात्पुरत्या आर्थिक लाभाच्या आशेने दीर्घकालीन नियोजनाकडे कानाडोळा करणे, आज मिळणाऱ्या पैशांच्या लोभाने दूरवरचा विचार करण्याचे टाळणे, सर्व काही आपण एकट्यानेच करण्याचा अट्टहास धरणे, क्षमतेपेक्षा अधिक जबाबदाऱ्या स्वीकारणे, बांधिलकीचा अभाव, प्रशिक्षणाचा अभाव, चिकाटीचा अभाव, प्राधान्यक्रम क्रम ठरवण्याचा अभाव. तुम्हाला विजय मिळवून देणारी सरस कामगिरी. स्पर्धेत इतरांच्या पुढे राहून यश मिळवण्यासाठी आपली कामगिरी इतरांपेक्षा अधिक चांगली व्हायला हवी. मग ती अगदी काकणभर सरस असली तरी आपण यशस्वी ठरतो. मात्र स्पर्धेत सरस ठरण्यासाठी गुणवत्तेची कास धरा, परिपूर्णतेचा हव्यास करू नका. एककल्लीपणाने परिपूर्णतेच्या मागे लागल्यावर स्पर्धेचे भान सुटून आपण अयशस्वी ठरतो. याउलट गुणवत्तेसाठी जेवढे प्रयत्न करू तेवढी आपली प्रगती होते. कारण त्यातून आपली स्पर्धेतील कामगिरी अधिकाधिक सुधारत जात असते. शिवाय ज्यात सुधारणा करायला अजिबात वाव नाही अशी कोणतीच गोष्ट नाही. त्यामुळे उत्कस उत्कृष्टतेचा ध्यास घ्या, त्यातूनच तुमची कामगिरी सुधारेल.
स्पर्धेत विजयी व्हायचं असेल तर इतरांपेक्षा काखनभर सरस असायला हवे. म्हणजे काय ते आपण आता पाहू. शर्यत जिंकणारा घोडा पाच वजा एक किंवा दहा वजा एक असा जिंकतो. याचा अर्थ जिंकणारा घोडा इतर घोड्यांपेक्षा पाचपट किंवा दहापट वेगाने धावतो असे तुम्हाला वाटते का? अर्थातच नाही. तो अगदी थोडासाच, नुसतं डोकं किंवा अगदी नाकसुद्धा इतरांच्या पुढे येईल इतक्या अधिक वेगाने धावत असेल, परंतु त्यामुळे मिळणारे बक्षीस मात्र पाचपट किंवा दहापट मोठे असते. यशाचं मोजमाप काय आहे? तुमचं काम तुम्ही व्यवस्थित केलं आहे आणि जे साध्य करायचं आहे ते उत्तम प्रकारे साध्य केले आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते खऱ्या अर्थाचं यश आहे असे म्हणता येईल. यश हे आयुष्यातील आपण प्राप्त केलेल्या पदावरून किंवा स्थानांवरून मोजत नाही, तर ते स्थान किंवा दर्जा मिळवण्यासाठी जे अडथळे पार करावे लागतात त्यावरून ठरते. आयुष्यातील यश हे इतरांच्या तुलनेत आपली परिस्थिती कशी आहे यावरून मोजत नाही, तर काय करण्याची आपली कुवत किंवा क्षमता आहे आणि त्या संदर्भात प्रत्यक्षात काय आहे त्याच्या तुलनेने ठरते. यश यशस्वी माणसाची स्पर्धा स्वतःशीच चालू असते. प्रत्येक यशोगाथा ही मोठ्या अपयशाचीही कथा असते. अपयश हा यशाचा महामार्ग आहे. टॉम वॉटसन सिनियर म्हणतात, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या प्रयत्नांचा, ते असफल ठरत असले तरीही, वेग दुप्पट करा. यशस्वी लोकांच्या अपयशाची आणखी काही कारणे आपण पाहू. एडिसनला विजेचा दिवा तयार करण्यात यश मिळालं खरे, पण त्याआधी हजारो प्रयोग करावे लागले. वयाच्या चाळिसाव्या वर्षी हेन्री फोर्ड कफलक होता. ली आयकोका याला वयाच्या चोपन्नाव्या वर्षी फोर्ड कंपनीतून हेन्री फोर्डने काढून टाकले होते. याच आयकोकाने मग दिवाळखोरीला आलेली क्रिस्लर कार कंपनी फायद्यात आणून तिला अमेरिकेतील चौथ्या क्रमांकावर नेऊन दाखविले. तुला संगीतातली जाण नाही, प्रतिभा नाही, तू या क्षेत्रात काहीही करू शकणार नाहीस, असं ज्याला लहानपणी ऐकवण्यात आलं त्या बेथोव्हेननेच पुढे अप्रतिम संगीतरचना जगाला दिल्या. आयुष्यात अडथळे येणं अपरिहार्यच असते. अडथळ्यांमुळे चांगला परिणामही होऊ शकतो.